तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon surji News.
Shakir सेठ पत्रकार यांचा वाढदिवस मित्रपरिवाराने उत्साहात साजरा केला. मोहम्मद शाकीर सेठ पत्रकार यांचा वाढदिवस मित्रपरिवारांच्या वतीने Anjangaon Surji जुने बसस्थानक मोहम्मद शाकीर सेठ पत्रकार यांच्या कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त मोहम्मद शाकीर सेठ पत्रकारचे सर्व मित्रमंडळी उपस्थित होते. तसेच मोहम्मद शाकीर सेठ पत्रकार यांना पत्रकार समी खान, ललित व्यास उर्फ डालाभाऊ, फारुख शाह, युनुस भाई, माजी नगरसेवक सचिन जायदे, निलेश मोरे, शाहिद शहा, R T O agent Razik Khan उर्फ राजा खान, एजाज खान, मोहम्मद शेजाद, अब्दुल हक, प्रहार जनशक्ती पार्टीचे युवा शहर अध्यक्ष मोहम्मद सिद्दीक सेठ, गजानन भाऊ लेंधे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोहम्मद शाकीर सेठ पत्रकार यांना मित्रपरिवाराने फुलगुच्छ देऊन तसेच यावेळी मोहम्मद शाकीर सेठ पत्रकार यांना मित्रपरिवाराने फुलगुच्छ देऊन तसेच केक कापून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी मोहम्मद शाकीर सेठ यांनी सर्व मित्रमंडळीचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या Anjangaon Surji चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.